Hello friends, Annapurne Sadapurne Deep's Kitchen तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण मस्त असे कुरकुरीत कांदा भजी बनवणार आहोत. आता पावसाळा सुरू झाला आहे, त्यामुळे पावसामध्ये गरम गरम चहासोबत अशी कुरकुरीत कांदा भजी तर हवीच. चला तर ही कांदा भजी कशी बनवायची आपण ते बघूयात. चला तर सुरुवात करूया. ही क्रिस्पी कांदा भजी बनवण्यासाठी इथे मी पाच ते सहा मीडियम आकाराचे कांदे उभे कापून घेतलेले आहेत. त्यांना आपण अशा प्रकारे मोकळे करून घेणार आहोत. सर्व कांदा सुटा करून झाल्यानंतर आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. सर्व कांदा पाण्यामध्ये बुडेल एवढं आपण पाणी यामध्ये घातलेलं आहे. यानंतर लगेचच आपण अशा प्रकारे कांद्यामधलं पाणी निथळून कांदा एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. सर्व कांदा व्यवस्थित पाणी निथळून आपण बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये हिरवी मिरची व लसणाची पेस्ट घालणार आहोत. इथे मी दोन ते तीन हिरवी मिरची व सात ते आठ लसूण पाकळ्या यांची पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता. यामध्ये आपण हाफ टीस्पून हळद घालूया. एक टीस्पून ओवा मी हातावर चोळून घातलेला आहे. हातावर चोळल्यामुळे ओव्याचा छान फ्लेवर येतो. यामध्ये मी आता एक टीस्पून मीठ घातलेलं आहे. हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या ठिकाणी मी दोन वाट्या बेसनपीठ घेतलेले आहे. इथे मी दुकानामधले बेसनपीठ वापरले आहे. आता आपण हे बेसनपीठ थोडं थोडं करून कांद्यामध्ये मिक्स करून व्यवस्थित मिसळून घेणार आहोत. यामध्ये आता आपण पाणी ॲड करायचं नाही आहे. कांद्यामधलं पाणी निथळून जेवढं पाणी कांद्यामध्ये राहिलं असेल त्यामध्येच आपण हे बेसनपीठ मिक्स करणार आहोत. अगदी व्यवस्थित बेसनपीठ आणि कांदा मिक्स करायचा आहे. थोडक्यात कुस्करून घ्यायचं आहे व्यवस्थित. जोपर्यंत कांद्यामध्ये बेसनपीठ टाकल्यावर ते सहजपणे मिक्स होतंय तोपर्यंत आपण ते ॲड करणार आहोत. जेव्हा पीठ ॲड करणं खूप अवघड व्हायला लागेल तेव्हा आपण पीठ ॲड करणं बंद करणार आहोत. इथे मला बरोबर दोन वाट्या बेसनपीठ लागलेलं आहे. बेसनपीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. कांदा भजी तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलाचं टेम्परेचर मीडियम असावं. जर तेल खूप जास्त गरम असेल तर तेलामध्ये भजी सोडल्यानंतर ते लवकर करपतील. भजी टाकायच्या वेळेस आपण गॅसची फ्लेम मीडियम करणार आहोत व अशा प्रकारे आपण तेलामध्ये कांदा भजी सोडणार आहोत. हे खूप चिकट असतं, त्यामुळे अगदी वडे सोडतात असे सोडले तरी चालेल. अशा प्रकारे आपण सर्व भजी तेलामध्ये सोडून घेऊया. तेलामध्ये भजी सोडल्यानंतर दोन ते तीन मिनिटं ते तसेच तळू द्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटांनंतर आपण गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करणार आहोत. आता आपण ही कांदा भजी पलटवून घेऊया. दुसऱ्या बाजूने सुद्धा दोन ते तीन मिनिटं तळल्यानंतर भज्यांना असा गोल्डन ब्राऊन कलर येतो. आता आपण भजी तेलाच्या बाहेर काढून घेऊया. भज्यांमधलं तेल व्यवस्थित निथळू द्यायचं आहे.
आता आपण प्लेटमध्ये भजी काढून घेऊया. पाहतानाच अगदी क्रिस्पी आणि मस्त वाटत आहेत कांदा भजी. अशाच प्रकारे आपण बाकीचे सुद्धा कांदा भजी तळून घेणार आहोत. या ठिकाणी आपली सर्व कांदा भजी तळून झालेली आहेत. आता मस्तपैकी गरम विलायची घातलेल्या चहासोबत तुम्ही ही कांदा भजी एन्जॉय करू शकता. तुम्हाला जर ही कांदा भजी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि अन्नपूर्णे सदापूर्णे Deep's Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.